नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, घटक पात्र बुडण्याच्या अगोदर गीता ही घरामध्ये आलेली असते आणि तेव्हा गायत्री सर्व खोटेपणा मानसी ही तात्या व सर्वांच्या समोर आणते. कशाप्रकारे गायत्री सुरक्षित जामीन करून त्यांच्याकडून खोटे लिहून घेतले की तो स्वतःहून गीताला घराच्या बाहेर काढत आहे आणि हे ऐकल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो तेजस हा घंगाळ्यातले सर्व पाणी मा गायत्रीच्या डोक्यावर ओततो आणि तो म्हणतो, गायत्रीला बोलतो, तुम्ही खूप मोठ्या तोऱ्यामध्ये म्हणाला होतात ना घंगाळे खाली करेल मी, फक्त त्यांच्यासाठी मदत केली. तेव्हा मानसी ही गायत्रीला बोलते, गायत्री वहिनी, मी तुम्हाला म्हटले होते ना गीता वहिनी या घरामध्ये नक्की येतील आणि मी आजच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाची पहिली फुगडी मी त्यांच्यासोबत खेळेल. आणि आता आपण पाहतो गीता आणि मानसी या दोघी फुगडी खेळू लागतात, तर गायत्रीला मात्र अतिशय राग आलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सर्वजण मिळून कशाप्रकारे गायत्रीला घराबाहेर काढणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.